अ, नमस्कार मैत्रिणींनो, आपण आज अ, संभाजीनगरला आलेलो आहेत. अ, रुपाली अ, सोनवलकर यांच्याकडे आलेलो आहेत. अ, बऱ्याच महिलांना उत्सुकता होती की वेशभूषा स्पर्धा कोणी जिंकली आहे, तर वेशभूषा स्पर्धा ही जिंकली आहे रुपाली सोनवलकर मॅडमनी. तर अ, आज आपण त्यांना अ, विशेष म्हणजे एक, अ, त्यांना आपण गिफ्ट देणार आहोत. अ, त्यांचा परिचय घेऊयात आपण. बोला मॅडम,
आ- आज मला हे मॅडम माझ्या घरी आलेले आहे आणि धन्यवाद, मला लवली गिफ्ट दिले त्यांनी आणि अप्रतिम सुंदर या पैठणी जी भेटली ती वेशभूषा मराठमोळा यामध्ये भेटलेली आहे. Thank you.
Open करा madam.
Lovely lovely gift.
Madam खुश झालेले आहेत आज खूप. ओपन करा. अ, बोला मॅडम, कसं वाटतंय आता?
खूप भारी आणि कलर पण सुंदर हा. मॅडमनी खूप छान चॉईस करून आणले, ते पण माझ्याच कलरनी चॉईस करून आणलेले आहे. पैठणी सुंदर आणलेले आहे आणि परत एकदा वन्स अगेन मी thank you म्हणते की मला यांनी ही पैठणी दिली याबद्दल मी त्यांच्या आभारी आहे. आणि प्लस त्यांनी माझ्या घरी येऊन मला त्यांनी फार मोठा आश्चर्याचा धक्का दिलेला आहे की इथे आलेली म्हणून. Thank you.
Okay.
नमस्कार मैत्रिणींनो, श्रीलाभ एंटरप्राइजेसमध्ये मराठमोळा ही स्पर्धा झाली होती, त्यामध्ये माझा नंबर आलेला आहे. त्यामध्ये मला ही मॅडमनी आज पैठणी दिलेली आहे. न तर ह्या अप्रतिम पैठणीबद्दल मी त्यांचे आभार मानते. सुंदर कलर आहे आणि मी पण हे ब सरप्रायझिंग गिफ्ट ब भेटून मला पण खूप आनंद झालेला आहे. तुम्ही देखील अशी स्पर्धा जिथे स राहतात तुम्ही पण पार्टिसिपेट व्हा, तुम्ही पण त्या कामामध्ये प्रोत्साहित करा. तुम्हाला पण देखील पैठणी आणि असे प्र खूप काही त्यांच्यात गिफ्ट वगैरे सरप्रायझिंगमध्ये मिळतात. तर मी मॅडमचे देखील आभार मानते आणि ज्यांनी माझ्या व्हिडिओला लाईक केला प्रेक्षकांचे देखील मी आभार मानते. धन्यवाद.